Hello to everyone, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बार सप्टेंबर. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक सकारात्मक विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक दिवस हा इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. तेव्हा याच घटनांची सविस्तर माहिती आपण dinvishesh या सत्रात जाणून घेत असतो. मग यामध्ये काही महत्त्वाच्या व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे, अशा व्यक्तींचे कार्य, त्यांच्या जन्ममृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती या सत्रात आपण जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या दिवसाची विशेष आणि खास गोष्ट काय आहे ते जाणून घेऊया आजच्या dinvishesh या सत्रात. विद्यार्थी मित्रांनो, चार सप्टेंबर या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी सर्वप्रथम जाणून घेऊया. चार सप्टेंबर अठराशे ब्याऐंशी रोजी थॉमस एडिसन यांनी इतिहासातील पहिले व्यावसायिक विद्युत ऊर्जा प्रकल्प चालू केले आणि वीज युगाची सुरुवात म्हणून हा दिवस ओळखला जाऊ लागला. विद्यार्थी मित्रांनो, विजेचा दिव्याचा शोध म्हटलं की सर्वप्रथम आपल्याला आठवतो तो थॉमस अल्वा एडिसन. या अवलियाने विजेच्या दिव्याचा शोध लावला होता. आज आपण दिवा लावण्याकरता बटन दाबतो, सिनेमा बघतो, रेडिओ ऐकतो, फोनवर बोलतो, हे केवळ आणि केवळ एकट्या एडिसनच्या शोधामुळेच. शाळेत सगळ्यात ढ विद्यार्थी म्हणून असणारा, निर्बुद्ध विद्यार्थी म्हणून असणारा असा शिक्का मास्तरांनी त्यांच्यावर मारला होता. आणि आता बघा, या सगळ्या शोधांचा जनक म्हणजेच थॉमस अल्वा एडिसन. तेव्हा आपल्यावर थॉमस एडिसन यांचे किती उपकार आहेत असं म्हणायला हरकत नाही. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली जॉर्ज ईस्टमन याने कोडॅक फिल्म कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या युगात आपण अगदी इझिली कॅमेरावर फोटो काढतो. तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच हातात सध्या मोबाईलमधला कॅमेरा आला आहे. कॅमेरा ही वस्तू जी सत्तर ऐंशीच्या दशकापर्यंत वयाने मोठ्या माणसांनी हाताळायची आणि सामान्य माणसांनी काही महत्त्वाच्या प्रसंगी अथवा सहलीच्या वेळी मिरवायची गोष्ट होती, तिला तंत्रज्ञानाने सामान्यांच्या रोजच्या वापरात आणले आहे आणि कुणीही आता फोटो काढण्याचा आनंद घेऊ शकतो.
फिल्म कॅमेरा मागे पडून विसाव्या शतकाच्या अखेरीस त्याची जागा आता डिजिटल कॅमेराने घेतली आहे आणि तमाम जनतेने त्याला आपलंसं देखील केले आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्टीवन ससोन नावाच्या ईस्टमन कोडॅक कंपनीत काम करणाऱ्या अभियंत्याने प्रकाश संवेदक वापरून पहिला इलेक्ट्रॉनिक कॅमेरा तयार केला होता आणि याचं पेटंट त्याने घेतलं होतं चार सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे नऊ साली लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या स्काउटचा पहिला मेळावा झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड बेडन पॉवेल यांनी स्काउट गाईडची स्थापना केली हे तुम्हाला माहितीच असेल. स्काउट हे मुलांसाठी तर गाईड हे मुलींसाठी असायचं. यामधून शिक्षणाचा मूळ हेतू असा होता की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे, त्यांच्यातील सूक्ष्म गुणांचं प्रकटन व विकसन होण्यासाठी त्यांना विविध संधी उपलब्ध करून देणे, त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास होऊन त्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणे, त्यांच्यात सृजनशीलता निर्माण करणे, त्यांना प्रेरणा देणे हा स्काउट गाईड या चळवळीमागचा उद्देश होता. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. एकोणीसशे सदोतीस साली प्रभातच्या संत तुकाराम या चित्रपटाची जगातल्या तीन उत्कृष्ट चित्रपटांपैकी एक चित्रपट म्हणून निवड झाली होती. एकोणीसशे बहात्तर साली मार्क स्पिट्स हा एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत सात सुवर्णपदकं मिळवणारा पहिला खेळाडू ठरला होता. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्टॅनफोर्ड विद्यापीठातील लॅरी पेज व सर्गेई ब्रिन या दोन विद्यार्थ्यांनी गुगलची स्थापना केली होती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला कुठलीही गोष्ट अडली की आपण सगळ्यात पहिले आधार घेतो तो गुगल सर्चचा. याच गुगलची चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्थापना झाली होती. आज आपण गुगलविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याकरता तुम्हाला आमचं विशेष सत्र मात्र ऐकावं लागणार आहे. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन दोन हजार एक साली हेवलेट पॅकर्ड या कंपनीने संगणक क्षेत्रातील कॉम्पॅक्ट कॉर्पोरेशन ही बलाढ्य कंपनी पंचवीस अब्ज डॉलर्सला विकत घेतली. सन दोन हजार तेरा साली रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे तेविसावे गव्हर्नर म्हणून पदभार हाती घेतला होता. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहेत. बाराशे एकवीस साली महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म झाला. अठराशे पंचवीस साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय पितामह दादाभाई नौरोजी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती ऐकणार आहोत आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तेव्हा आजचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला विसरू नका. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी.
सन एकोणीसशे एक साली जॅगवार या कारचे सहसंस्थापक विल्यम लियन्स जॅगवार यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की जॅगवार ही ब्रिटिश अलिशान गाड्या बनवणारी कंपनी आहे. जॅगवारची स्थापना स्वॉलो साईडकार कंपनी या नावाने एकोणीसशे बावन्नमध्ये झाली होती. कंपनीचे नाव दुसऱ्या महायुद्धानंतर जॅगवार करण्यात आले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे पाच साली मिनॉक्सचे शोधक वॉल्टर झाप यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तेरा साली प्रशासक व मुत्सद्दी पंतप्रधानांचे मुख्य सचिव पी एन हक्सर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे तेवीस साली भारतीय वकील आणि राजकारणी रामकिशोर शुक्ला यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सदोतीसमध्ये साहित्यिक व समीक्षक शंकर सारडा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एक्केचाळीस साली केंद्रीय गृहमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा जन्म झाला. एकोणीसशे बावन्न साली अभिनेता ऋषी कपूर यांचा जन्म झाला. एकोणीसशे बासष्टमध्ये यष्टीरक्षक किरण मोरे यांचा जन्म झाला. एकोणीसशे चौसष्ट साली भारतीय गायक गीतकार आदेश श्रीवास्तव यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू क्रिकेटपटू लान्स क्लुसनर यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. अशा काही महत्त्वाच्या व्यक्ती ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी करून आपलं स्थान इतिहासात उमटवलं आहे. अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली हिंदी लेखक, कवी, नाटककार, पत्रकार व धर्मयुग साप्ताहिकाचे सत्तावीस वर्ष संपादक असणारे डॉक्टर धर्मवीर भारती यांचं निधन झालं. सन दोन हजार साली खळाळून हसवणारे विनोदी कलाकार मोहम्मद उमर मुकरी यांचं निधन झालं. सन दोन हजार बारा साली भारतीय लेखक सय्यद मुस्तफा सिराज यांचं निधन झालं. सन दोन हजार बारा साली भारतीय गायक गीतकार हांक सुफी यांचं निधन झालं. सन दोन हजार पंधरा साली भारतीय सर्जन आणि राजकारणी विल्फ्रेड डी डिसोझा यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची खास आणि विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र.
विद्यार्थी मित्रांनो, आजच्या dinvishesh या सत्रात आपण काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्याविषयी आणि त्यांच्या जन्ममृत्यूच्या नोंदी याविषयी सविस्तर माहिती घेतली. याचबरोबर इतिहासात ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती जाणून घेतली. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयीचा फीडबॅक मात्र नक्की द्या. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा ऐकू शकता. आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा radio M P S C Guru podcast available आहे बरं का. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा आमचा हा फ्रीमधला चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.